माझं दुखणं एवढं वाढलेलं आहे की अक्षरशः मी गणेशजीला आज बोलले की बाबा मला तुम्ही जहर आणून द्या आणि मारून टाका, कारण मला हा जो त्रास होत आहे ना तो सहन नाही होत आहे. माझ्यामुळे माझ्या नवरा उपाशी राहत आहे, मुलं उपाशी राहत आहे आणि मला हा त्रास खरंच सहन होत नाही आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काही उपाय असेल तर नक्की सांगा.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर आता दुपारचा दीड वाजलेला आहे आणि आत्ता मला म्हणजे असं बरं वाटत आहे, नाहीतर मी सकाळपासून झोपलेलीच होती. मग आईने माझ्यासाठी एक भाकर टाकली, ते मी जेवण केलं, गोळ्या घेतल्या आणि झोपली. तर आता थोडंसं मला बरं वाटत आहे. आईने कपडे वगैरे वॉश करून घेतले, म्हणजे कालचे कपडे पडलेले होते आणि कालचा स्वयंपाकसुद्धा रक्षाबंधन असूनसुद्धा आईनेच केला होता संध्याकाळचा. सकाळी तर आम्ही कोणीच जेवण नाही केलं, उपाशीच राहिलो, गणेशजी पण मी पण. आणि मुलांना मी हे उपमा वगैरे करून दिला होता.
तर मला बरं नसल्यामुळे घराची हालत खूप खूप म्हणजे खूप खराब झालेली आहे. आणि आई कशी शेतात जाते, शेतातून आल्यावर मग ती आम्हाला स्वयंपाक करून देते, आमचे कपडे वगैरे धुवून धुवून देते. तर आज आई घरीच होती कारण मला बरं नव्हतं म्हणून. तर गणेशजी गेले होते शॉपवर, म्हटलं मला बरं लागलं की मी दुपारी स्वयंपाक वगैरे करते, परंतु कशाचा मला पुन्हा ताप आला सकाळी. मग मी झोपून राहिली मेडिसिन वगैरे घेऊन. तर मी दोन वाजता उठली आणि उठल्यानंतर मी सगळ्यात अगोदर सर्व घर क्लीन केलं, स्वराला आंघोळीला पाठवलं आणि मला पण आंघोळ करायची होती. आधी मला विकनेसपणा आला, विकनेसपणा आल्यानंतर माझा पोटाचा प्रॉब्लेम झाला होता. तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर लगेच ना मला आता गळ्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे माझे टॉन्सिल्स एवढे वाढलेले आहेत की अक्षरशः मला पाणी पण गिळता येत नाही आहे, जेवण पण करता येत नाही आहे आणि बोलता पण येत नाही आहे. आत्ता मी मेडिसिन वगैरे घेतलं आणि थोडंसं मला बरं वाटत होतं म्हणून मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. आणि कालही मला थोडंसं बरं वाटत होतं, परंतु झालेलं असं की मला डॉक्टरने सांगितलं होतं तुमचे टॉन्सिल्स हे खूप वाढलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही जास्त कामं करू नका आणि शक्यतोवर आराम आराम करा. परंतु मी तर फ्रेश झालेली आहे आणि परंतु कसं आहे, मी जे प्रमोशन घेतलेले होतं त्याचा आज लास्ट सेल होता, म्हणजे लास्ट डेट होती आणि तो व्हिडिओ मला आज एनी ऑफ कंडिशनमध्ये द्यायचा होता, नाहीतर मग कसं आपलं बॅड इम्प्रेशन पडते. म्हणून मग मी फ्रेश वगैरे झाली आणि म्हटलं तेवढा व्हिडिओ वगैरे करून देते. तर जसं की तुम्हाला सांगते, गणेशजीची चप्पल भरपूर अशी फाटली होती पण ते घेत नव्हते. मग मी त्यांना सांगितलं की मला अमेझॉनचं हे आलेलं आहे, मी त्याच्यातच तुमच्यासाठी शूज बोलावून घेते.
तर मी फ्रेश झाली आणि फ्रेश झाल्यानंतर सगळ्यात अगोदर खिचडी लावली.
खिचडी होईपर्यंत सर्व मी क्लीन केलं, लादी पुसून टाकली. नंतर मुलांनी खिचडी खाल्ली. सकाळी आईने माझ्यासाठी भाकर केली होती, स्वरासाठी पोळ्या. स्वराजला टिफिन दिला होता उपमा, तर स्वराजने शाळेत उपमा खाल्ला होता. मग त्याला भूक लागली होती, तर तो बोलला खिचडी कर. खिचडी वगैरे खाल्ली मुलांनी.
कितीही बरं असलं नसलं तरी घरात स्वच्छता मला हवी. तर मी सर्व घरात स्वच्छता वगैरे केलेली आहे, बघू शकता. स्वराजला पण झोपून दिलं आणि त्याला झोपून दिल्यानंतर इथं मी आता जे माझे प्रोडक्ट होते मला त्याचा रिव्ह्यू द्यायचा होता, तर ते सर्व प्रोडक्ट मी एकत्र ठेवत होती आणि ते ठेवल्यानंतर बरीच अशी तयारी करावं लागते व्हिडिओसाठी. आणि माझे टॉन्सिल्स तर वाढलेले होते, पण एवढे वाढलेले नव्हते जे की आता या दोन दिवसात वाढले. ते तरी बरं मी की हा व्हिडिओ त्या दिवशी मी शूट करून घेतला, मग मी व्हिडिओ वगैरे शूट.
अरे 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 देतो ना देतो ना, बरं सॉरी सॉरी, हे घे हे घे.
आणि नंतर स्वराज बोलला भूक लागली, तर मी इथं त्याला खिचडी दिलेली आहे आणि तो रडत होता छत्रपती शिवाजी महाराज यांचं सॉन्गसाठी. तर आता ही हा तो शूज आहे जो गणेशजीसाठी मी बोलावलेला आहे. कसं आहे, प्रमोशनमध्ये जर कपडे, शर्ट, हे शूज वगैरे मिळतात तर आम्ही काही विकत आणत नाही, आम्ही त्याच्यातूनच घेतो. तर आता गणेशजीचा शूज मी ठेवून दिलेला आहे. आणि कसं आहे, तेवढीच आपली पैशांची बचत होते. आणि तसं पण जेव्हापासून प्रमोशन मी करते तेव्हापासून मी कपडे, शू शूज, ज्वेलरी वगैरे काहीच घेत नाही. नंतर मग संध्याकाळी गणेश घरी आले आणि सर्वांना असं वाटत होतं की माझी तब्येत आता बरी झालेली आहे. बरं जर मला लागलं ना तर मी खरं सांगते की मी झोपून राहत नाही किंवा मी माझे कामं पडू देत नाही, मी कामं करत राहते. परंतु जेव्हा मला असं वाटते की आता आपल्याला बरंच नाही आहे तेव्हा मग मी आरामच करत असते. नंतर मग गणेशजी आले आणि गणेशजी आल्यानंतर एक तर ते दुपार जेवण वगैरे काही करून नव्हते गेले आणि मुलांना आईने जेवण दिलं होतं आणि माझ्या तर टॉन्सिलमुळे मला जेवण करताच येत नव्हतं, पण मी थोडंसं जेवली होती. <clears throat> तर इथं गणेशजीने मला मग स्वयंपाकात ब मदत केली, जसं मला चक्कर वगैरे येत होते म्हणून. तर त्यांनी मला कांदा भाजी वगैरे चिरून दिली वाटते होती वाटते आणि अशी ते मदत करतात स्वयंपाकात, बरं नसल्यावरही आणि असल्यावरही. आणि कसं आहे तर खरंच त्यांना पण मानलं पाहिजे. मला मला तीन ते चार दिवस होत आहे की मला बरं नाही आहे. रक्षाबंधनपासून असं समजा की ते उपाशीच आहेत दुपारचे दुपार, कारण मी स्वयंपाकच करत नाही आहे. संध्याकाळी आई करून देते, कारण सकाळी आई शेतात जाते. परंतु ते मला असं काहीच म्हणत नाही की मी उपाशीच राहतो किंवा काही. आणि मुलं पण असे म्हणत नाही. आता स्वरा पण आलेली आहे, त्याही गोष्टीचं मला वाईट वाटते की यार ते पोरगी आलेली आहे दोन तीन दिवसासाठी आणि माझ्या आजारपणातच दिवस जात आहे. मला ते खरंच चांगलं वाटत नाही आहे, परंतु काही उपाय नाही. आपण जर आजारी पडलेलो आहे तर आपण काहीच करू शकत नाही. आणि बिमारी पण अशा वेळेस आली ना की असं वाटत आहे की कोणाची नजर लागली की काय, ते म्हणतो ना आपण एखाद्या वेळेस कोणाची नजर लागते. तर गणेशजींनी मला स्वयंपाकात मदत केली आणि स्वयंपाकात मदत झाल्यानंतर आम्ही ना जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे सर्वांचं झालं. आणि गणेशजी बोलले तुला बरं वाटत आहे काय, म्हटलं हो. इथं मी स्वराला सांगत होते की तू एवढ्या लेट झोपते, तिथं गेल्यावर तुला खूप भारी जाणार आहे. तर ती बोलत होती नाही, तिथं गेल्यावर सवय पडून जाते.
तर आता झोपायची वेळ झालेली आहे. तर हा ब्लॉग ना तीन दिवसाचा मिळून एकदम मी टाकत आहे, कारण ब्लॉग मी शूट केलाच नव्हता, म्हणून म्हटलं तीन दिवसाचा मिळून एकदम टाकूया.
गणेशजी
मग काय मग मग काय मग
इकडे तर या, मग मग करून आले. लोकांना दर्शन देत जा ना तुमचं. उवा झाल्या का डोक्षा?
डोकं इथं आहे का?
मग कशी वाटली बूट? हा
आता पहिल्यांदाच घेतला मी बूट, आता घालावा लागेल. बोला. दिसू बी नाही राहिली एवढे पोरी.
कसं वाटलं तुम्हाला माझं गिफ्ट फोन हे म्हणत आहे मी तुम्हाला.
चांगलं चांगलं.
हा बर ठीक आहे, जा.
गाडी चांगली चांगली.
आता स्वराला नेऊन देऊ तेव्हा करून घे जा.
श्रावण महिना खतम झाल्याशिवाय थोडी करतो मी गाडी खाली.
अरे हो, श्रावण महिना आहे सध्या आहे ना. तर चला हो, झोपा, गुड नाईट.
हा, करू का बंद?
तर रात्र तर चांगली गेली, पण सकाळी उठल्यानंतर पुन्हा मला आजारीसारखं वाटलं. तर मग मी स्वराजला शाळेत पोहोचून आली आणि स्वराज स्वराजला मी शाळेत पोहोचून दिल्यानंतर मी घरी आली आणि घरी आल्यानंतर अक्षरशः पुन्हा मला तो त्रास चालू चालू झाला. म्हणजे अक्षरशः माझा जो गळा आहे ना तो खूप असा त्रास देत होता. म्हणजे मला पाणी पण गिळता येत नव्हतं आणि बोलताना त्रास होता आणि डोळ्यातून पाणी येत होतं जर जबरदस्ती मी काही खाण्याचा प्रयत्न केला तर. तर मी स्वराजला पोचून घरी आली आणि घरचे थोडेसे कामं केले आणि कामं केल्यानंतर पुन्हा मी स्वराजला शाळेमधून घरी आणायला गेली. तर आई इथं शेतात गेलेली होती. मग मी गणेशजीला सांगितलं होतं की मला थोडंसं बरं वाटत नाही आहे. तर गणेशजी मला बोलले होते की बाबा काही करू नको, समजा काम वगैरे काही करू नको, तू आराम कर. म्हटलं ठीक आहे, मी आराम करते. परंतु स्वराज शाळेत गेलेला होता, तर त्याला आणायला मी शाळेत गेली आणि त्याला नंतर मी शाळेतून घरी आणलं. आणि त्याला घरी आणल्यानंतर जे झोपली मी बारा वाजतापासून तर संध्याकाळपर्यंत अक्षरशः झोपलेलीच होती. नंतर गणेशजी आले, माझ्यासाठी मेडिसिन वगैरे घेऊन आले आणि मला इतका त्रास होता ना, खूप त्रास होता. आणि त्यांना जसं मी बघितलं तसं मला अक्षरशः इतकं म्हणजे रडू आलं ना की अश्रू माझे आवरत नव्हते. त्यांनी मुलांसाठी खाऊ वगैरे आणलेला होता आणि मी एकदम अशी पडलेली होती, कारण एवढा टॉन्सिलचा त्रास होत आहे ना, खूप त्रास होत आहे आणि खूप म्हणजे खूप त्रास होत आहे. नंतर गणेशजींनी मला उठवलं मेडिसिन वगैरे देण्यासाठी.
काही नाही होते की.
अरे पंखीच्या गोळ्या आहे आता आता काहीच नाही आता बस.
तर गणेशजी म्हणत होते काय त्रास होत आहे. म्हटलं भरपूर असा त्रास होत आहे, मला गिळता येत नाही आहे. मी आज दिवसभराचं जेवण केलं नाही, लेकरं उपाशी, तुम्ही उपाशी, हा माझा कान दुखतोय, हा माझा गळा दुखतोय, असं मी गणेशजीला सांगत होती. तर त्यांनी मला मेडिसिन वगैरे दिलं. आणि भरपूर जण विचारत होते की ताई तू ब्लॉग का नाही टाकत आहे. तर मी आजारी असल्यामुळे मला खूप असा त्रास होतोय, काही समजत नाही आहे काय करावं काय नाही. मेडिसिन सुरू आहे, सर्व काही सुरू आहे, पण आराम काही पडत नाही आहे, म्हणून मी ब्लॉग टाकत नाही आहे. आणि आता पण मला बोलण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होत आहे, तरी पण मी व्हिडिओ टाकलेला आहे की माझा ब्लॉग जोपर्यंत येणार नाही, जोपर्यंत मी फिट अँड फाईन होत नाही तोपर्यंत माझा ब्लॉग येणार नाही. तर कोणीही काळजी करू नका, मला जेव्हा बरं वाटेल तेव्हा मी नक्कीच व्हिडिओ टाकेल. Bye bye, thank you so much video पाहण्यासाठी.